मी सर्वांना सल्ला देऊ इच्छितो, आपण दरवर्षीपेक्षा यावर्षी काहीतरी वेगळे करा. डीजे डॉल्बीच्या खर्चाला फाटा देऊन आपण पुस्तके खरेदी करावीत व ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवावीत किंवा समाजाला प्रबोधन होईल असे एक मोठे व्याख्याते बोलवून प्रबोधनपर व्याख्यानाचे आयोजन करावे, जेणेकरून त्याचा समाजाला फायदा होईल. विनाकारण डीजेच्या भानगडीत पडू नका. पारंपरिक वाद्य वाजवून यावर्षी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करा, असे अनमोल मार्गदर्शन आंबेजोगाई शहर पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी केले. ते आज आंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आंबेजोगाई शहरातील सर्व जयंती उत्सव समिती यांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते सर्व जयंती उत्सव समिती अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याशी बोलत होते. यावेळी जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करेल त्याची गय केली जाणार नाही. संपूर्ण आंबेजोगाई शहरात सीसीटीव्ही कॅमेराद्वारे आपल्यावर अचूक नजर असून आपण आनंदात व शांततेत जयंती साजरी करावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या बैठकीसाठी शहरातील सर्व जयंती उत्सव समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य आवर्जून उपस्थित होते.
अ, सर्वांना नमस्कार. आज आपण अ, मा साहित्यरत्न अण्णाभाऊ अ, साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने एक मीटिंग ठेवलेली आहे. त्या मीटिंगच्या अनुषंगाने माझं सर्व अ, सा अ, यांना अनु आव्हान आहे की आपण दरवर्षी जी अ, मिर मिरवणूक अथवा हे सा साजरी करतो, तर त्याला आपण डी जे वगैरे लावतो, त्याच्यामध्ये खर्च करतो. तो डी जेचा खर्च जो आहे तो खर्चाला आपण फाटा देऊन यावर्षी आपल्याला वेगळ्या पद्धतीने काही करता येईल का? जसं आपण एका व्याख्यान आयोजित करू शकतो किंवा अण्णाभाऊचे जे अ, विचार त्यांनी लिहून ठेवलेले आहेत ते विचार लोकांपर्यंत पोचतील असं काही आपल्याला व्याख्यान अथवा पुस्तक वाटप असं काही करता येईल का? तर त्या अँगलनी सर्वांनी विचार करावा व आपण जी जयंती साजरी करणार आहात ती जयंती शांततेत कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता साजरी करावी, अ, एवढं अ, मी सर्वांना आवाहन करतो आणि अ, सर्वांना अ, जयंतीनिमित्त मी अ, सर्व अनुयायांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.